विधानसभा निवडणुकीला काही दिवस राहिले आहेत. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये या जागांसाठी रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये कल्याण पश्चिम आणि पूर्व ही जागा मिळण्यासाठी रणनीती आखली जात आहे. कल्याणमध्ये काँग्रेस पक्षाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेत पक्षाचे पदाधिकारी राजाभाऊ पातकर यांनी स्वखर्चातून 10,000 गरजू महिलांना मोफत गॅस सिलेंडर रिफिल करून देणार अशी घोषणा त्यांनी केली आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी राजाभाऊ काँग्रेसकडून इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीकरिता जनतेचं लक्ष वेधून घेण्यासाठी गॅस सिलेंडरचे मोफत रिफिल देण्यात येत आहेत का, अशा चर्चा रंगत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सर्व पक्ष उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. मात्र कोणती जागा कोणत्या पक्षाने लढवावी याबाबत महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटात हे सर्वात मोठं आव्हान आहे. कल्याण डोंबिवलीत एकूण 4 विधानसभा आहेत. या चारही विधानसभांपैकी कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिम विधानसभेवर काँग्रेस दावा ठोकणार असल्याची चर्चा आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे आणि जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी कल्याण पश्चिम भागात नव्या सोयी व उपाययोजना राबवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या उपस्थितीत जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी 10,000 गरजू महिलांना स्वखर्चातून मोफत गॅस सिलेंडर रिफिल करून देणार असल्याची घोषणा केली. कल्याण पूर्व आणि पश्चिमेतील जागांवर काँग्रेसने दावा ठोकला असून या दोन्ही जागा काँग्रेसला नाही मिळाल्या तर इच्छुक उमेदवार बंडखोरी करणार का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे.
योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ही स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो. ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावं, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे. ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते, अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे. सारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिराच्या इथे 10 पैसे 20 पैसे हार विकून एक प्रतिकूल परिस्थितीतून मोठी झालेली, आज या परिस्थितीत आलेली एक व्यक्ती आहे. गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये.